श्री गुरुदेव स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, वास्तुमधे पारिजातकाचे महत्त्व आणि घरामध्ये लावल्याचे फायदे चला पाहूया आपण. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, मनातील इच्छा पूर्ण करणारा परिजात वृक्ष माहीत ऐकून थक्क व्हाल. वास्तुशास्त्रामध्ये घराच्या सुखसमृद्धीशी संबंधित असे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. त्यातील काही अगदी सोपे आहेत. असे मानले जाते की जर हे उपाय योग्य पद्धतीने केले तर ते कोणत्याही व्यक्तीचं जीवन सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात सर्व काही ठेवले तर घरात सुखसमृद्धी निश्चित येते. वास्तुशास्त्रानुसार वस्तू ठेवल्याने जीवनात अडचणी येत नाहीत. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रात काही झाडे अतिशय शुभ मानले जाते. असे मानले जाते की अशी काही झाडे आहेत ती शास्त्रात दिलेल्या नियमानुसार घरात लावल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारे परिजात वृक्ष. हिंदू धर्मात परिजाताबद्दल बरेच काही सांगितले गेले आहे. परिजात वृक्षाला दिव्य म्हटले आहे. परिजात एक असा झाड आहे जे कोणतीही इच्छा पूर्ण करू शकते असं म्हटलं जातं. या झाडाच्या फुलांचा पूजेमध्ये वापर केल्याने देवाचा आशीर्वाद मिळू लागतो. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार परिजातकाच्या फुलाचे पूजेतील महत्त्व आणि त्यासंबंधित रंजक रहस्य आहेत. ते कोणते तर पुराणानुसार परिजातके उत्पत्ती समुद्रमंथनातून झाली आहे. हे झाड आधी स्वर्गात गेले आणि नंतर तिथून पृथ्वीवर आले अशी आख्यायिका आहे. त्याचबरोबर परिजात वृक्ष प्रभू श्रीरामचंद्र आणि माता सीता त्यांच्याशी संबंधित मानलं गेले. प्रभू श्रीरामचंद्रांनी वनवासात माता सीतेने सोबत हे झाड पाहिले होते असं म्हणतात. वनवासाच्या दिवसात माता सीता या फुलाचा हार विणायची आणि झाडांची फुले वेचून स्वतःला सजवायची असाही उल्लेख आहे. त्यामुळे फुलाला शृंगार, हार आणि हरसिंगार असेही म्हणतात. असं मानलं जातं की माता सीतेने पूजेत परिजात फुलांचा वापर सुरू केला. परिजात फूल देवी लक्ष्मीलाही खूप प्रिय आहे. पूजा त्याच वापरल्या केल्याने घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर असे समजले जाते की पूजेत पारिजात फुलांचा वापर केल्याने संपत्ती वाढून कुबेराचा दरवाजे उघडतात. पूजेत पारिजात फुलांचा वापर केल्याने प्रत्येक देवी देवता प्रसन्न होऊ शकते आणि ग्रहही प्रसन्न होतात. त्याचबरोबर परिजातबद्दल देखील एक रहस्य आहे, ज्यानुसार ते शापित वृक्ष मानले गेले. हा श्राप इंद्रदेवाने परिजातकाला दिला होता. याची कथा अशी आहे की जेव्हा भगवान श्रीकृष्ण परिजाताला आपल्यासोबत पृथ्वीवर घेऊन गेले तेव्हा इंद्राने परिजाताला शाप दिला होता. शाप असा होता की परिजातकाची फुलं रात्रीच उमलायची आणि पहाटे गळून पडायची. मात्र परिजात हे एकमेव फूल आहे जे जमिनीवर पडल्यानंतरही पूजेत वापरात येते. त्याचबरोबर ज्याच्या अंगणात परिजातकाचा सडा पडतो तिथे शांतता, समृद्धी नेहमीच नांदते. असेही म्हणतात परिजात वृक्ष थेट स्वर्गातून आले आहे. समुद्रमंथनातून निघालेले हे तेरावे रत्न देवाचा राजा या नात्याने इंद्राकडे होते. स्वर्गातील इंद्रांच्या रोपवाटिकेला तो लावला गेला. एकदा नारद मुनींनी ही फूल रुक्मिणी आणि सत्यभामेला दिली आणि मग या वृक्षाखाली दोघींनी हट्ट केला. रुक्मिणीलाही या वृक्षाचे फुले हवी होती. सत्यभामेला तर अख्खा वृक्ष हवा होता. भगवान श्रीकृष्णाने सत्यभामेसाठी हा वृक्ष इंद्राशी लढाई करून पृथ्वीवर आणला. भगवान श्रीकृष्णाने वृक्ष सत्यभामेच्या दारात लावला, पण फूल मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडत असत. असाही उल्लेख आहे, ज्याच्या घरात आजूबाजूला परिजातकाचे झाड असते त्याच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात असे म्हणतात. शिवाय जिथे परिजातकाच्या फुलाचा सडा पडतो तिथे देवी लक्ष्मी वास करते. कारण ही लक्ष्मी कारण ही फुले देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. म्हणून देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये स्वतःहून खाली पडलेली फुले देवीला अर्पण केली जातात. परिजातकाच्या सुगंधात आपल्या जीवनातून ताण काढून जीवन आनंदाने भरण्याची शक्ती आहे. असेही म्हणतात या फुलांचा सुगंध आपलं मन शांत करतात. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहतं आणि निरोगी त्याचबरोबर दीर्घायुष्य प्राप्त होऊ शकतात. परिजातकाची फुले फक्त रात्रीच फुलतात आणि सकाळपर्यंत कोमेजून जातात. ज्याच्या अंगणात ही फुलं उमलतात तिथे शांतता आणि समृद्धी नेहमीच राहते. याही व्यतिरिक्त हृदयरोगासाठी परिजातकाची फुले खूप फायदेशीर आहेत. हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी पाच ते सहा फुलांचा रस घेणे हा एक प्रभावी उपाय मानला जातो आणि गेला आहे. परंतु हा उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करता येऊ शकतो. त्याची फूल, पान आणि साल सुद्धा औषधी म्हणून वापरली जातात.
आता तुमच्याकडे सुद्धा परिजातकाच्या फुलांचे झाड असेल तर एक काम करा, मात्र आवर्जून करावे. ते म्हणजे परिजातकाचे झाड जिथे असते तिथे साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो. या झाडाची पूजा केल्याने संपत्ती आणि शुभकार्यात कोणतेही अडथळे येत नाही. म्हणून ज्या ठिकाणी पारिजातकाच्या फुलांचे झाड असेल त्या ठिकाणी दर शुक्रवारी शुद्ध तुपाची दिवा आवर्जून लावावा. ते शक्य नसेल तर दर पौर्णिमेला शुद्ध तपाचा दिवा आवर्जून लावावा. तिथे सुगंधित धूप लावावे आणि देवी लक्ष्मी मातेला प्रार्थना करावी. यामुळे लक्ष्मी सुख समृद्धीचे आशीर्वाद देऊन आपल्या घरामध्ये कायम स्थायी स्वरूपात राहू शकते असं सांगितलं जातं. परिजातकाची फुलं रात्री बहरतात, ती फुलात फुलतात, मात्र रात्रीच परिजातक या फुलतो बहरतो. यामागे सुद्धा एक अतिशय गोड प्रेमकथा आहे. या कथेनुसार राजकुमारी परिजातक सूर्याच्या हो भगवान सूर्यदेवाच्या प्रेमात पडली. सूर्यदेवाला त्याच्या वैभवाची आणि शक्तीची पूर्णपणे जाणीव होती. तरी एका अटीवर तिच्याशी त्याने लग्न करायचं वचन दिलं. अशी होती की काही झालं तर तिने त्याच्याकडे कधीही पाहायचं नाही. पण प्रेमात रममाण झालेल्या परिजातकाचे याचं कधीही विचारच केला नाही. त्यांनी शरद ऋतूमध्ये लग्न केलं आणि बघता बघता उन्हाळापर्यंतचा काळ कसा भरकन निघून गेला कळालंच नाही. उन्हाळा येताच सूर्यदेवाची शक्ती पूर्वीपेक्षा अफाट पडली. इतकी की परिजात त्यांच्या त्यांच्या एका कटाक्षात भस्म होऊन जाईल. अशाच एका दुपारच्या वेळी सूर्य परिजातकाच्या दारात खाली उतरला आणि परिजात भान हरपून त्याच्याकडे पाहतच राहिली. वचनबंधनामुळे तो प्रचंड क्रोधित झाला आणि रागाच्या भरात अजून तापला. या सगळ्यात परिजात राख होऊन स्वतःच्या राखेत बुडून गेली. त्यामुळे जेव्हा त्याचा राग शांत झाला तेव्हा त्याला परिजातकाच्या जीवापाड प्रेमाची जाणीव झाली. शरीर भस्म झाल्याने देवांनी तिला एका झाडाच्या रूपात पुन्हा जिवंत केले आणि पुन्हा असं घडून न येण्यासाठी रात्री सूर्यदेव तिच्या भेटीला जातात. या भेटीत परिजातकाची फूल रात्रीच्या वेळी बहरून इतकी सुवासिक असतात की जणू सूर्याने तिचा चुंबन घेतला असेल आणि प्रेमात स्वतःला विसरून जातात.
पहाट होतात देव आपल्या कामावर रुजू होतात आणि त्याच्या पहिल्या किरणांनी जमिनीवर स्पर्श करतात. फूल खाली गळून पडतात. याच कथेच्या दुसऱ्या आवृत्तीत असं म्हटलं जातं की सूर्यदेवाने परिजातकाचे प्रेम नाकारलं आणि राजकन्या ते सहन करू शकले नाही. तिने स्वतःला ठार मारलं आणि तिचं प्रेम पुन्हा पुन्हा सिद्ध करण्यासाठी तिच्याच राखेतून एक झाड वाढलं. पडलेली फुलं तिच्या अश्रूंमध्ये जातात, कारण ती फुलं तिच्या प्रियकराची नजर सहन करण्यास असमर्थ असतात. याशिवाय असं म्हटलं जातं की परिजातकाचे खाली उभे राहून एखादी गोष्ट मागितली तर परिजातक ती इच्छा नक्कीच पूर्ण करतात. इच्छापूर्ती करणारा वृक्षसुद्धा परिजातकाच्या वृक्षाला म्हटलं गेलं आहे. तुम्ही कितीही थकून आलात आणि परिजातकाच्या खोडाला जरी स्पर्श केला तरी ते आपला थकवा काढून घेतात आणि आपल्याला उत्साह देतात. असेही म्हणतात, तुमच्याकडे सुद्धा परिजातकाचे झाड असेल तर यापैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही नक्की करा, ज्याचे चमत्कारिक अनुभव तुम्हालाही नक्कीच येऊ शकतात. याही व्यतिरिक्त घरातील वास्तुदोषावर उपाय म्हणून परिजात वृक्ष तुमच्या घरामध्ये नक्की लावू शकता. असं म्हटलं जातं की घरामध्ये परिजातकाचे झाडू झाड लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. या वनस्पतीमध्ये मात माता लक्ष्मी कायम वास करते, म्हणून हे रोप घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावल्यास घरात वास्तुदोष कायमचे दूर होतात. याही व्यतिरिक्त तुम्हाला नोकरी संबंधित, व्यवसाय संबंधित काही समस्या असल्यास, दीर्घकाळ प्रगती होत नसल्यास परिजातकाची एकवीस फूल लाल कपड्यामध्ये बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी माता लक्ष्मीजवळ ठेवावी. असं केल्याने व्यवसायात प्रगतीची प्रगती होण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर नोकरदारांना करिअरमध्ये मिळू शकतात असं मानलं जातं. या उपायाने प्रगती होत जाते. याही व्यतिरिक्त निरोगी आरोग्य जपण्यासाठी सुद्धा परिजात फुलांचा उपयोग होतो. केवळ पूजेतच नाही तर आयुर्वेदातही परिजात फायदेशीर मानलं जातं. याही व्यतिरिक्त आर्थिक शुभता, कर्जमुक्ती, तुमचा पैसा कुठेतरी अडकला असेल किंवा तुमच्या डोक्यावर भरपूर कर्ज झालं असेल तर या कर्जातून लवकर मुक्ती मिळवायची असेल तरीसुद्धा परिजात उपयुक्त ठरू शकते.
परिजातकाच्या वनस्पतीच्या मुळाचा एक तुकडा घ्यावा आणि लाल कपड्यात बांधून देवी लक्ष्मीसमोर ठेवावा. त्यानंतर देवी लक्ष्मीची आणि मुळ्याची विधिवत पूजा करावी आणि मुळावर हळद कुंकू व्हावं. त्यानंतर कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. पूजा झाल्यानंतर घरातील पैशाचे ठिकाणी किंवा पर्समध्ये हे मूळ ठेवून द्यावे. असे केल्याने कर्जातून लवकरच सुटका होण्यास मदत मिळू शकते. अडकलेला पैसाही परत मिळू शकतो आणि घरात सुखसमृद्धी नांदायला लागते, अशी मान्यता आहे. परिजात वृक्ष किंवा हरसिंगावर वनस्पती हे अतिशय योग्य मानले जाते, कारण ते लावलेल्या घरात शांती आणि समृद्धी येते. वास्तूनुसार हे झाड घरामध्ये योग्य दिशेने लावल्यास तुमचे घर सुख आणि सौभाग्यामध्ये भरून जाईल. जर तुम्ही वास्तू आस्तिक असाल किंवा अशा गोष्टीवर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही परिजात वृक्षाचे फायदे विचारात घ्या आणि ते तुमच्या घरात लावा. हे घर सजावटीसाठी एक अद्भुत जोडसुद्धा असेल आणि माता निसर्गाच्या एक सुंदर भेट आहे. जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.